Arya beauty parlour and ladies shoppe आपल्या चौसाळा आणि परिसरातील प्रत्येक तरुणी महिलांची पहिली पसंत. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या प्रत्येक क्षणाला सुंदर आणि आकर्षक बनवण्यासाठी bridal makeup, cleanup, facial, bleach, hair cut, temporary hair straightening, head massage, eyebrows threading, hair styling, tailoring works, ladies wear आणि अंडरगार्मेंट्स. आमचा पत्ता बाजारतळ शेजारी, पिंपळगाव रोड, चौसाळा. प्रोप्रायटर शिवानी वायभट, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य सात अडतीस शून्य शून्य.
जेव्हा काय करतोस?
गेम खेळतोय.
चल ना गावात.
काय गावात?
गावात बँकेचं उद्घाटन आहे.
कसलं उद्घाटन? जा मला सोडून गेम.
गावात काहीतरी चांगलं व्हायला लागलंय.
नाही नाही भाऊ, जा जा तू जा.
गेमच्याच नादी लागलंय, गावाचं काय पडलंच नाही याला.
जा जा जा, गेम सोडून येतो का तुझ्या बरोबर?
धन्यवाद तुम्हाला, तुमचं अभिनंदन.
खरं जर पाहायला गेलं तर वयस्कर माणसं आहेत, आजारी माणसं आहेत, त्यांची सगळ्यांची या ठिकाणी सोय व्हावी, बँकेचे व्यवहार या ठिकाणी क- छोट्याशा गावामध्ये करता यावेत म्हणून हा हा जो यांचा प्रयत्न आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. आणि मी सर्व गावकऱ्यांना किंवा परिसरातील जनतेना एवढंच आवाहन करील की आपण सर्वांनी या गावरान बँकेचा या ठिकाणी आपण अवश्य लाभ घ्यावा.
डबड्याचा पुरुष दे.
एक का दोन?
एक दे.
काय तर काय चालू तिथं?
बँकेचं उद्घाटन झालंय, खातं घ्या काढून.
हो.
हा.
हो.
येऊ का?
हो.
इकली वैरे साहेब?
हो, इकली की.
कशी इकली?
अं, बेचाळीस रुपयांनी.
खरं.
आहे, दीदीच्या लग्नासाठी इकावं लागली ना, भाव कमी असताना पण.
हो हो बर. हो हो, बरं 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 बरं.
इकली का सोयाबीन?
हो, इकली, सगळं इकलं. हरभरा इकला, सोयाबीन इकली.
किती आली पट्टी?
सगळ्या मालाची पट्टी पाच लाख चाळीस हजार आली बघा.
पैसे घरात ठेव आणि पेंडीचं पोत आण गायला.
बर बर, आणतो मी. हो काय दिदे, तुझ्या लग्नामुळं.
काय रे, जेव्हा बघन तेव्हा लग्न लग्न.
अगं तसं नाही माझं म्हणणं.
मला नाही लग्न करायचं. आणि तुला का जड झाले का मी घरामध्ये?
अगं मला नाही का वाटत तू लग्न करून जावा, पण एक ना एक दिवस जावाच लागन ना.
जा घरात, ती पैसे ठेवू.
अगं तू चिडू नको, जातो मी घरात.
उगाच सारखं सारखं तेच तेच.
हॅलो, बोल ना. हारभर राहिले काही काढायचे काढले काही. हा दोन तीन दिवसांनी हारभर विकू. तू कधी येणार मुंबईहून? बरं चालतंय, ठेव ठेव.
रामाचा फोन होता काय? कधी येणार आहे?
मग त्याचा माल कधी घ्यायचा म्हणे, तू आले विकू.
नमस्कार अण्णा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्ते अण्णा, नमस्ते.
आम्ही गावरान बँकेकडून आलो आहोत.
हां
आपल्या गावात नवीन बँक चालू झाली आमची.
हां
तर जर तुमच्याकडे काही शिल्लक रक्कम असेल तर तुम्ही त्या बँकेत एफ डी करू शकता.
हां बर
त्या एफ डीवर आमच्या बँकेत तेरा टक्के व्याजदर मिळेल.
बर बर. आणि पैसे टाकून तुमची बँक तर बंद तीन पडणार नाही ना?
तुम्ही काही काळजी करू नका.
हां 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 बरं बरं बरं.
गावरान बँकेकडून मी आणि आमचे मॅनेजर साहेब दोघांकडून पण गॅरंटी देतो की तुमचे पैसे शंभर टक्के आमच्या बँकेत सुरक्षित आहेत.
पोरगं येणार आहे, पोरगं आले की माल विकून तुमच्या बँकेत टाकू.
चालते, यांचं नाव आणि नंबर लिहून घे.
चालते साहेब.
येऊत का अण्णा?
हां या या या.
येतो, दोन तीन दिवसात भेट घेतो तुमची आम्ही.
बर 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 बर.
हा,
हां
अण्णा, तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
नाव आणि नंबर लिहून घे.
नाव सांगा पूर्ण.
चला येऊत का अण्णा, येऊत का?
या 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 या.
चला.
आणि शंभर टक्के दोन दिवस आम्ही तुमची भेट घेऊ.
बर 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 बर.
हो हो, येतो पुढं साहेब, एक घर आहे अजून.
चालतंय चालतंय.
बरं बरं, चला.
हो हो, चला.
नमस्कार काका, नमस्कार. आम्ही गावरान बँकेकडून आलो आहोत. जर आपल्याकडे काही शिल्लक रक्कम असेल तर तुम्ही आमच्या बँकेमध्ये एफ डी करू शकता.
अरे तर बाबा माझ्याकडे रुपयाच नाही, तुम्ही आपले निघून जा.
बरं, ठीक आहे.
कुठं चालला रे?
अं, बाप्पाने हे सांगितलंय पिंडीचं पोत आणायचं, ते आणायला चाललोय.
बरं, माल विकला वाटतं.
हो इकला की आहे दीदीच्या लग्नासाठी आपल्या.
असं आहे का?
हम्म.
लग्न तर लांब आहे की, मग काय करायचं पैशाचं?
आता ते पाहुणे येणार आहेत ना, कोरड्याच्या वाडीचे पाहुणे येणार आहेत उद्या परवा दिवशी, जमण्याची शक्यता आहे बघा.
असं आहे का? बरं बरं बरं. मग अं, पैसे आता घरात ठेवतो का बँकेत टाकीतो?
पैसे आता बघू ना, आता आता घरात आणून ठेवले तर.
अरे घरात ठेवू नको, अरे बँकेत टाक बाबा, घरात नको ठेवू.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार अण्णा.
आम्ही गावरान बँकेतून आलो.
नमस्कार नमस्कार.
जर तुमच्याकडे काही शिल्लक रक्कम असेल तर ती तुम्ही आमच्या बँकेमध्ये एफ डी करून ठेवू शकता.
आणि जर मी एकाच महिन्यासाठी पैसे ठेवले तर त्याचा व्याज भेटेल का?
हो, नक्की भेटणार. तुमचे जे अमाऊंट असेल त्याच्या तुम्ही जेवढा दिवस ठेवणार तेवढ्याचा तुमचा व्याजदर त्यावेळेस तुम्हाला मिळून जाणार.
बाप्पा एक काम करतो, जी सोयाबीनचं त्याचं मालाचे पैसे आहेत का घरी ठेवण्यापेक्षा ह्या बँकेत टाकतो.
बरोबर आहे, चोराच्या अं, भीतीमुळे आपलं बँकेत टाकलेच बरं.
हो ना, पैशाची हमी.
हो.
अहो तुम्ही काहीच काळजी करू नका. आमच्या बँकेच्या आतापर्यंत चोपन्न शाखा आहेत. किती? चोपन्न. आणि ही शाखा पंचावन्न. त्यामुळे तुम्ही काहीच काळजी करू नका. बिनधास्त तुम्ही आमच्या बँकेत पैसे गुंतवू शकता. आमच्या बँकेचा आतापर्यंत तीनशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. किती? तीनशे कोटी रुपयाचा. आणि ही आमच्या बँकेचे मॅनेजर आहे इथं, गावरान बँकेचा मी इथं अकाउंटंट आहे. त्याच्यामुळे तुम्ही काहीच लोड घेऊ नका, बिंदास आमच्या बँकेत पैसे गुंतवा.
एक काम करतो, घरी पैसे येत डायरेक्ट शाखातच जाऊन भरतो.
बिंदास भरा. तिथं आमचा कॅशियर बसलेला असतो, तिथं त्याकडे पैसे द्या, एफ डी करा आणि तुम्हाला जावं लागेल तेव्हा या, पैसे काढून जावा, काय विषय नाही.
बर बर ठीक आहे, काय टेन्शन नाही.
हो हो चालते. रजा घेऊच का मग तुमची आता मी?
हो
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आणि नक्की या.
हो हो शंभर टक्के पैसे टाकू, काय टेन्शन नाही.
हो हो येत जा मामा. मामा तुमच्याकडे पण काही ठेवी असेल तर तुम्ही बिंदास की ठेवू शकता. आणि एक दोन जणांना सांगा आपली बँक खात्रीशीर आहे, बिंदास आपले पैसे गुंतवू शकता. चला धन्यवाद. हो. छान स्वभाव वगैरे नंबर आहे का सगळ्या?
हो साहेब, पाच हजार काढायचे तो. खात्यावर किती जमा बघा बरं.
पंधरा हजार आहेत.
पंधरा आहेत का? बरं.
साहेब देऊन टाका, देऊन टाका.
साहेब, एवढे पैसे खात्यावर भरायचे तो. येऊ का सर?
हो या ना.
जरा आला.
ते बँकेत पैसे टाकायचेत ना आपले, ते आपली बँक नाही इथं झालेली नवीन, म्हणलं त्याच्यात आता घरी ठेवण्यापेक्षा त्या बँकेतच पैसे टाकावात.
हा. सरकारी बँकेत का कोणत्या?
खाजगीच बँक आहे ती, सरकारी नाही, पण तिच्यात व्याज दर जास्त आहे. आपल्या राधाच्या लग्नासाठी सहा महिन्यासाठी करतो मी एफ डी, त्याच्यात तेवढंच व्याज भेटन आपल्याला. आणि घरात बी चोराची भीती, इतके पैसे कसे ठेवावं घरात, पाच साडेपाच लाख रुपये, म्हणून म्हणलं टाकावं त्याच बँकेत.
जास्त याजाच्या नादात बँक बंद पडायची नाही तर.
आणि नसती पडत बंद, उगाच कशी पडन आपल्याला, किती थोड्या दिवस ठेवायचेत बाप्पा पैसे, लगेच काढायचेत ना.
तुझ्या हिशोबाने बघ बाबा काय आहे ते आता, मग कुठं टाक.
हॅलो, हां बोला ना साहेब. इकडं बाहेर आलो होतो, बांधकाम चालू होतं कंपनीचं नवीन आपल्या. हो हो, सरकी पेंडीचं चाललं आहे. हो, हे तरी एक चार वाजेपर्यंत येईल शक्यतो तिकडं. हे चार वाजता मीटिंग आहे का आपली? ठीक आहे ठीक आहे, चालते. हो मोटर चालू नाही काय?
हा, खराब झाली.
पाणी मारलं नाही वाटतं सकाळपासून आज.
हा, ती खराब झाली ना सकाळी.
मला फोन लावायचा ना, नवीन मागून घेतली असती, पाठवून दिली असती मोटर.
हा हा मागून
मिस्त्री कुठे गेले आज?
बाहेर गेले ते येतील थोड्या वेळात.
काम किती दिवस लागले आणखी?
थोडंच राहिलंय, महिनाभर लागेल.
आपल्याला एक दीड महिन्यात कंप्लीट करावं लागतं सगळं.
हा, महिनाभरात होतंय.
हो, आपल्याला का पेंडीचा कारखाना चालला आहे ना आपला, मशीन ते त्याला आपल्या आठ आठ दहा दिवसात होतं.
हा हा होतंय महिनाभरात. हा.
त्यांना आल्यावर सांग आणि फास्ट काम करून घ्यायचं सांग तेवढं.
हो हो हो.
येऊ का?
ते कृष्णाच फाईलचं काय झालं?
ते दोन चेक बाकी आहेत.
घ्या ना तेवढे, घ्या ना, त्याला पेमेंट पाहिजे होती जरा.
हो, घेतो. बर बर बर.
नमस्कार साहेब, एफ डी करायची होती.
नमस्कार, बोला ना. करू ना, कितीच करायची?
एक साडेपाच लाख रुपये आहेत.
बरं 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 चालतंय. ते साहेब फॉर्म भरून घ्या.
अं, सहा महिन्यासाठी एफ डी करायची बरं का.
सहा महिन्यासाठी करा, वर्षासाठी करा, तुम्हाला एक महिना ठेवायचा असेल तर एक महिना ठेवा, तसं टेन्शन नाही.
बरं येऊ का?
चालतं चालतं या. तुम्हाला म्हणलं चहा घेऊ.
नाही नाही, चार नको.
चहा सांगितलाय.
हो हो
झालंय जवळपास.
स्लिप भरून द्या.
शिली भरून देऊ का?
हा. केले जमा.
बर बर, येऊ का मग आता?
हो हो.
ताई, साखर द्या बरं.
साखर देऊ? थांब, देवपूजा होती.
आज लयच लवकर देवपूजा, कुठं जायचंय?
अगं हरभर काढायला जायचंय ना, राहिले थोडं काढायचं ते. अगं तुझे मालक गाडीवर कुठे गेलेत माझा?
ते गावात गेले तर आपल्या गावात बँक नाही का झाली सुकन्या योजना, ती पुरीच्या नावावर ते फॉर्म भराय गेले.
हम्म. आणि बँकेत कशाला मग? अगं पोस्टातच भर ना. आणि माझ्या पोरीची तर पोस्टातच भरली बाई.
तुमच्या पुरीची पोस्टातच भरली होय?
हो, पोस्टातच भरली. अगं तसल्या बँकेचं काय खरं आहे ग?
बाय बाई, त्यांना सांगतेच मी आता फोन करून.
बरं सांग बाई, तसल्या कवा बी बंद पडतात अगं. चल तुला साखर देते लगेच.
काय कृष्णा असा बसला?
काय नाही हो, असंच बसलोय.
तुला दुकान टाकायचं होती, काय झालं?
हो, करायचं ना लवकरच सुरू.
काय म्हणते अण्णा, देतेत का नाहीत पैसे?
त्यांना आणखी भरोसाच लागा नाही मी नीट दुकान चालवीन का नाही म्हणून.
अरे आधी हिंडला तू बोंबलं, तर आता कधी देतील तुला पैसे?
कॉलेजच्या वयात काय कळत आहे रावतावा, झाल्या चुका.
मग आता काय ठरविलंय?
व्याजाने पैसे काढीन पण दुकानच टाकीन.
एक काम करतो का तू?
काय बोला ना.
चल, आपल्या गावात नवीन बँक झाली, तिथून कर्ज घेऊ, चल.
चला बरं. हेच काय साहेब?
हो हो हो.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
आपल्याला दुकान टाकायचं होतं, ते थोडं कर्ज पाहिजे होतं.
भेटल ना, किती पाहिजे?
तीन लाख रुपये.
देऊन टाकू.
काय काय डॉक्युमेंट लागतील?
डॉक्युमेंट तेवढे जमा करा डॉक्युमेंट बँकेत, दोन दिवसात पैसे तुमच्या अकाउंटला.
बरं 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 चालेल, करतो जमा दोन दिवसात.
हा चालतंय, काय त्याला. जर अजून
उद्या काय करा, शाखेत या, मस्तपैकी जमा करा आणि आपली रक्कम घेऊन टाका आणि तुमचं काय असेल ते उद्योगधंदा चालू करा, काय अडचण नाही.
हां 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 बरं बरं हो बरं ओके हो
ओके, चला घेऊ करा आता. नमस्ते.
अजून कुणाला लागत असेल तर सांगा, बिंदास देऊन टाकू, असं काय.
बरं बरं सांगतो. हो हो.
हा
झालं, एक करायचं झालं, काय नाही.
हा, देऊन टाकू, काय त्याला. आपले.
तात्या, सरकारी बँकेकडे काय काम काढला आज?
रोजचे पैसे आले ते टाकतो बँकेत आता.
या बँकेत कशाला पैसे टाकतात? हे तुम्हाला पाच सहा रुपये टक्केच व्याज देणार आहे. दुसरी आपल्या गावात नवीन झाली ती तेरा रुपये टक्के व्याज देते. टाका त्या बँकेत.
व्याज दर कमी देते रे बाबा, पण रिक्स नाही आहे बँकेत.
तुम्ही कशाला टेन्शन घेतात, मी आहे ना. चला त्या बँकेत पैसे टाकू.
तू म्हणतो तर चल मग.
चला.
अगं काय करायला लागली ग? उरक ना, पाहुण्याचा टाइम झालाय.
हा दादा आले मी मिरच्या वाळू घालून.
त्या मिरच्या पुन्हा वाळू घाल, उरक लवकर, आधी बारा वाजल्या तर
हो बाबा आले.
येतीनच पाहुणा आता, उरक लवकर.
हॅलो. हां नमस्कार साहेब, बोला ना. हो चालू आहे चांगलं व्यवस्थित सगळं तुमच्या आशीर्वादाने. हो, बँकेचं चालू आहे व्यवस्थित. तीन प्रोजेक्ट रेग्युलर चालू आहेत आपले. चौथ्याची पाहणी करायला आलतो. हो हो हो, व्यवस्थित सगळं चालू आहे साहेब.
बाप्पा ते पाहुणा आले तर वाटतं, जा बरं तुम्ही कपडे बदलून या, या लवकर.
हा बाई, शिक्षण किती तुझं? आणि भाऊ किती आहेत?
भाऊ एकच आहे.
बहिणी किती आहेत?
बहीण नाही.
मुलगी पसंत आहे का? हो. आम्हाला तर मुलगी पसंत आहे.
मग दहा तारखेला करू लग्न.
बर बर.
चालतंय, आता तुम्ही तयारी करा, आम्ही तयारी करू.
मग येऊ का? रामकृष्ण हरी.
हा साहेब, हे घ्या डॉक्युमेंट.
तुम्हाला दुकानाला लोन पाहिजे होते ते का?
हा हा.
दोन मिनिट थांबा, डॉक्युमेंट चेक करतो.
बरं बरं.
ओके ओके चालते. दोन दिवस थांबा, दोन दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील.
बरं बरं.
हा.
दिदे बघ, ते पसंत पडलीस तू पोराला. आता लग्न आहे तुझं दहा तारखेला. हा, आणि उरक जरा, हास जरा थोडी. हा, आता तयारी हे करायची आपल्याला. येऊ का?
नमस्ते बापू.
नमस्ते नमस्ते.
आम्ही गावरान बँकेतून आलो तर तर हे तिथले मॅनेजर आहेत, मी अकाउंटंट आहे. तर तुमच्याकडे जर काही ठेवी असेल, अमाऊंट असेल तर तुम्ही आमच्या बँकेत रक्कम ठेवू शकता.
अं, कुठं म्हणजे तुमची बँक हे काल परवा दिवशी इथं जेव्हा पिंपरीला शाखा झालेली.
हो, तीच तीच
मग त्या म- त्या बँकेचं खातं खोललंय साहेब मी.
अरे वा वा, किती चांगली गोष्ट आहे.
हा.
धन्यवाद बापू.
नमस्कार.
चला चला, येऊ का?
हो हो.
आणि लोकांना सांगत जाऊ, आपली बँक एकदम खात्रीशीर आहे.
सांगून सांगून.
एकदम नंबर एक बँक आहे.
हो, हो.
येऊ का?
हो हो.
चला साहेब.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आम्ही गावरान बँकेकडून आलो. जर तुमच्याकडे काही रक्कम शिल्लक असेल तुम्ही आमच्या बँकेमध्ये एफ डी करू शकता.
हो साहेब, माझ्याकडे दहा पाच माझ्या शाखा आहेत बँकेच्या. तुमच्याकडे काय चार दोन कोटी रुपये असेल तर तुम्हीच माझ्या बँकेमध्ये ठेवी ठेवू शकता.
आजचं काय काउंटर आपलं दिवसभरात?
आज चार एफ डी साठी ऍप्लिकेशन आली आहेत आणि दोन लोन साठी ऍप्लिकेशन आली आहेत. तर अशी मिळून सध्या पंचवीस लाख रुपये आहेत आपल्या.
कॅश का?
हा.
अं, पंचवीस लाख तर त्यातले काय करा, वीस लाख रुपये अं, मला बॅगमध्ये द्या गाडीत.
ठीक आहे.
आपण जे अं, ह्याचं केलेलं आहे ना ऑइल मिलचं, तर ते मालकाला वीस लाख रुपये द्यायचे आपल्याला ॲडव्हान्स.
बरं.
आणि आपल्याकडे जे ठेवी दिलेले जे लोक आहेत त्यांचं व्याज पण व्याजासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल ना.
हो, पण जर तुम्ही अशी ऐंशी टक्के जर कॅश घेऊन गेलात आणि समजा जर उद्या आपल्याला कॅश द्यायची वेळ आली कस्टमरला तर आपल्याला कमी पडेल साहेब.
नाही, मग आपण जर एमर्जन्सी लागले तर जे आपण खाजगी बँकेमध्ये गुंतवलेले पैसे आहेत, माझा चेक आहे तुमच्याकडे साईन केलेला, ते काढू शकता ना तुम्ही.
हा, काढू शकतो तर.
एमर्जन्सी काढून घ्या त्याच्यामध्ये जर लागलेच तर.
तरी पण थोडीफार ठेवली तर.
नाही, मग कमी जास्त लागले तर मला सांगा ना, मी ॲडजस्ट करून देईन तुम्हाला कोणत्याही पण. आणि जेवढं शक्यतो अं, जास्त फिरता येईल, जेवढं शेतकऱ्यांपर्यंत कस्टमरपर्यंत जाता येईल तेवढं जा.
ठीक आहे साहेब.
प्रत्येकाच्या घरापर्यंत जा तुम्ही. आपल्याला कस्टमर वाढवा, आपल्याला खूप मोठा प्रोजेक्ट करायचा आणखी.
बरोबर आहे साहेब. ही काय आता आम्ही जेवण करून निघणारच आहेत. आमची टीम गावोगावी जाणार आहेत, सांगणार आहेत त्यांना की नवीन ब्रँच ओपन झाली आहे.
होता होईल तेवढं जेवढ्या शेतकऱ्यापर्यंत याच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढं पोहोचा. प्रत्येक घरामध्ये गेल्यासारखं जा, त्यांना नीट समजून सांगा, कन्व्हिन्स करा त्यांना की बँक चांगली आहे आपली, तुम्हाला ज्यावेळेस पैसे लागतील, अडचण येतील त्यावेळेस आपण त्यांना पैसे देऊ.
हो, ठीक आहे साहेब.
तुम्ही त्यांना सांगा की आम्ही आहेत, अडचणी नाहीत काही, तुम्हाला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही तुमच्यासाठी कधीही सेवेसाठी तत्पर उभे आहेत म्हणून सांगा त्यांना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे साहेब, सांगतो त्यांना.
हां, मी येतो आता, थोडी बॅगमध्ये कॅश घेऊन या तुम्ही. हो हो ठीक.
ठीक आहे साहेब, तुमची कॅश देतो मी.
एफ डी मोडायची होती राव.
पण सध्या कॅश नाही ना राव, एक पाच सहा दिवस थांबावं लागेल.
पाच सहा दिवसानंतर होईल ना?
शंभर टक्के होईल पाच सहा दिवसांनी.
साहेब, पैसे काढायचे.
सध्या कॅश संपली, एक दोन चार दिवस लागतील.
मला सांगूच नका तसलं काही.
अहो सध्या खरंच कॅश नाही राव.
माझे मला पैसे आत्ताच पाहिजे. तर
किमान आमच्या जीवासाठी तरी आहे का किमान?
तसलं मला नाटक चालणार नाही. तर माझे मला दोन लाख आत्ताच पाहिजे. तर
अहो, नाटकाचं काय नाही सर, दोन दिवस खरंच लागते, दोन दिवसात
नाही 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 माझे पैसे मला आत्ताच पाहिजे. तर.
हॅलो, राम राम.
राम राम.
कुठवर आली आपली लग्नाची तयारी मग?
हो, ही काय लग्नाची तयारी चालू आहे.
बस्ता कधी बांधायचा आहे मग?
अं, उद्या परवा दिवशी बांधू की बसता.
बर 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 बर, येतो आम्ही उद्या सगळेजण.
पत्रिका बित्रिका छापल्या ना? बर बर, चालते चालते चालते. हो हो, करा नंतर फोन. बाप्पा, ते पाहुण्याचा फोन आलता नवरदेवच्या इकडून, ते म्हणत होतं बसताना ते कधी बांधायचंय.
हम्म. हम्म. मग ते आण ना बँकेतून पैसे.
हो, मी काय करतो बँकेतून पैसे आणतो आणि उद्या बसताना ते बांधू मग.
हो हो
चालतंय, येऊ का मी जाऊन?
हो.
साहेब ते लोक यायला लागलेत, परेशान करायला लागलेत, कॅश संपली.
मी साहेबांना बोललो होतो की पन्नास टक्के तरी कॅश ठेवा इथं, त्यांनी ऐकलंच नाही माझं.
काय परेशान आहे राव, काय बोलून गेले ते साहेबांना विचारा.
ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो साहेबांशी, करू काहीतरी ऍडजस्ट आपण.
लगेच लगेच
बोला ना राव तेवढं.
ठीक आहे ठीक आहे, लावतो फोन मी त्यांना.
फोन लावा तुम्ही त्यांना लगेच.
नमस्कार साहेब, आपल्या ब्रँचला कॅश कमी पडत आहे.
हो बरोबर आहे तुमचं, पण काही ॲडजस्ट होत नाही आहे ना. हो करा काहीतरी. नाहीच काय ॲडजस्ट काही होत? बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
काय म्हणते साहेब?
साहेब तर म्हणते कॅश ॲडजस्ट होत नाही, काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला दिसतोय.
साहेबांनी एवढी मोठी गुंतवणूक करायची काय गरज नव्हती. अशाने बँक बंद पडेल ना.
बंद पडन काय आता, बंद पडायला चाली.
पैसे मला लगेच पाहिजे.
साहेब थोडं समजून.
काय नाही काय नाही, माझी एफ डी मोडायची, मला घरी पाहिजेत पैसे.
साहेब विश्वास ठेवा,
एकही विश्वास ठेवायची गोष्टच नाही, मला पैसे आत्ताच्या आता पाहिजे.
अरे यार राहुल्या, का बसला इथं?
अहो आपलं बसलो, काय करा आता, काम धंदा नाही काय.
ती गावरान बँक बंद पडली माहिती का तुला?
काय म्हणतो?
पैसे आहेत का नाही तुझे काय त्यात?
आर माझे पैसे म्हणजे म्हाताऱ्याने मला नको टाकू म्हणले, मी उगं चुको टाकलेत ना ते.
कशाला टाकले त्यात राव, बंद पडली ना.
अवघड झालं, येतो बघून काय आहे ती बँकेचं.
ये ये.
ओ मॅनेजर, का बंद करायला? पहाटे सुटून गावात येत होतात आमच्या. सुकन्या योजना, लाखाला हजार रुपये याजन, एफ डी करा, काय नो करा, बाय नो करा. हा आणि आता बँक बंद करायला लागला तुम्ही. बँक आहेत का काय आहेत का? शेतकऱ्याला लुटायचे धंदे तुम्ही. कशाची कॅश आहे काय आहे?
सध्या कॅश संपली.
अरे बँक बँक बंद पडली ना गावातली. हो म्हणा, माझं पाच सहा लाख अडकले तर.
अरे बँक कसं काय बंद आहे?
बंद झाली ना, माहित नाही का तुला?
कसं काय
बंद पडली ती? काय माहित नाही मला, सांगता यायचं नाही.
आयला रे यार, माहित लय पैसेच ना राव तुझ्या.
नाही, बंद पडली ती बँक, बंद पडली.
उद्याच्या रेवाच लागून राव.
नाही नाही, या उद्या, बंद झाली ती. आयला लय जणांचे पैसे गुंतले का या बँकेत? हा ना, लय सारखं कोणी कोणी विचारतोय. हा ना.
तुमच्या पेशंटचं ऑपरेशन करावं लागेल बघा, दोन एक लाख रुपयेपर्यंत खर्च येईल.
दोन लाख?
हा, दोन एक लाख रुपये लागतील.
माझे तर बँकेत गुंतलेत बाबा, आता काहीतरी करावं लागेल मला.
हा बघा काही करा, दोन एक लाख रुपये घेऊन या.
अरे दोन लाख रुपयाची गरज आहे रे मला. ती माझे पैसे बँकेत बंद पडली, त्या बँकेत आहेत.
नमस्कार, मी गावरान बँकेचे संचालक पोकळे दीपक. सर्व ठेवीदारांना विनंती करतो की काही आर्थिक अडचणीमुळे सर्वांचे ठेवीदारांचे पैसे काय कारणास्तव देऊ शकलो नाही, तरी कोणी संभ्रमात न राहता सर्वांचे पैसे वेळेवर येत्या दोन तीन दिवसामध्ये भेटून जातील.
अरे दोन लाख रुपयाची गरज आहे रे मला.
अरे गावरान बँक बंद पडली ना, ते मालकाचा व्हिडिओ आला.
बँकेत आहेत.
हो ठीक आहे बघ ना.
अरे दीदीचं लग्न कसं करू आता मी, काहीच कळलं नाही. जेवढा माल विकलाय तेवढा सगळे पैसे बँकेत टाकले, तर आता ती बँकच बंद पडली. काय करावं काय सुचना.
अरे दीदीचं लग्न कसं करू आता मी? जेवढा माल विकलाय तेवढा सगळे पैसे बँकेत टाकले, तर आता ती बँकच बंद पडली. काय करावं, काय सुचना हो.
दादा काय करायला लागला तू? वेडा झाला का?
अगं काय करू, तुझ्या लग्नासाठी जे पैसे ठुलते ती बँकच बंद पडली.
मला पण माहिती आहे अरे बँक बंद पडली, पण फाशी घेतल्यावर पैसे का वापस येणार आहेत का?
पाहुण्याला काय सांगू, दोन दिवसावर लग्न आलंय तुझं. आता काय करायचं सांग बरं. आई वडिलाला बी सांगितलं नाही बँक बंद पडलेली आणखीन.
चल बरं तू घरी पहिलं, बघू आपण पुढच्या पुढं. काय पण करत बसतंय उगाचच.